हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल रोल्स. चला तर आपण ते कसे बनवायचे याची रेसिपी पाहूया. जे दिसायला एवढे आकर्षक दिसतात ते खायला देखील खूप टेस्टी लागतात आणि रेसिपी देखील इझी आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी भाज्या घेतल्या आहे. तेल टाकायचे, त्याच्यामध्ये बीन्स टाकायचे. बीन्स छान फ्राय करायचे. त्यातच आपण वाटाणा टाकायचा आहे, बारीक चिरलेला बटाटा, गाजर आणि बीट सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि स्टीमवर शिजवून द्यायचं आहे. हा झाकण काढला आहे मी, पुन्हा हलवून घेऊया आपण हे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, फक्त तेलामध्येच फ्राय करायचं म्हणजे छान शिजतं. आपले पूर्णपणे शिजलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण एकजीव होईल असं स्मॅश करायचं. पहा, हे तेलातच फ्राय केलेलं आहे, पण झाकण ठेवून वाफेवर छान शिजलं आहे, त्याच्यामुळं स्मॅश छान होतं आहे. आणि सर्व भाज्या हेल्दी आहेत. त्यातच आपण चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाले की आपण याचे छोटे छोटे रोल बनवूया. एक एक करून आपण सर्व रोल बनवून ठेवूया. पहा, मी बनवून ठेवलेलं आहे. आता ब्रेडचे एक स्लाइस घेऊया, त्याचे स साईडच्या कडा कापून टाकायच्या आहेत आणि ब्रेड पाण्यामध्ये छान डीप करून भिजवायचा आहे. ब्रेड भिजल्यानंतर त्याचं एक्स्ट्रा पाणी ते सर्व काढायचं हाताने दाबून, पूर्ण पाणी काढायचं आहे. आणि आपण जो रोल बनवला आहे तो पूर्ण याच्यामध्ये लपेटून घ्यायचा आहे, पूर्ण पॅक झाला पाहिजे असा.
साईडने त्याच्या कडा बंद करायच्या आणि पूर्ण पॅक करायचं. ब्रेड ओला असल्यामुळं ते पूर्ण व्यवस्थित पॅक होतं. आणि आपण रवा घेतला आहे, रवामध्ये घोळवायचं. छान सगळं सर्व बाजूने रवा लागला पाहिजे असं फिरवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मी तेल तापायला ठेवलेलं आहे. सर्व रोल्सला आपण रवा लावून घेतला आहे. आता छान आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. पहा, तेल तापलेलं आहे, आपण याच्यातच हे सर्व रोल टाकून तळून घेऊया. मी थोडं तेल टाकले त्यामुळे मी दोन दोन टाकून तळून घेणार आहे. छान तेलात तळून घ्यायचं आहे. गॅस मो मोठा ठेवायचा, थोडं तळलं की पुन्हा गॅस लहान करायचा, म्हणजे आपले आतमध्येपर्यंत छान कुरकुरीत होतात आणि रोल्स पूर्णपणे छान तळले जातात. ते लहान गॅस ठेवायचा म्हणजे छान वडे कुरकुरीत होतात. गोल्डन कलर आला की म्हणायचं आपले रोल्स तयार झालेले आहे, छान तळून झालेले आहेत. आपले रोल्स सर्व तळून झालेले आहेत. आपण आता एका सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करूया. टोमॅटोच्या सॉसबरोबर खाऊ शकता. पहा, आपलं गार्निशिंग झालं. मी कढीपत्त्याचं पान ठेवून छान सजवून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे की आपले रोल कसे झाले आहे, एकदम कुरकुरीत आणि छान, आणि कलर देखील बीटामुळे खूप सुंदर आलेला आहे. पहा, ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. सर्व व्हेजिटेबल आपल्या पोटात जातील आणि हेल्दी आहे आणि टेस्टी देखील आहे. छान स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा नाश्त्याला देखील खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.